ए, पा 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 मामी लय डुंगण दुखा लागलंय, म्हशीचा डॉक्टर आहे.
ए गप्पा सोडा.
अरे मेले तर मेले सासू.
ते इंजेक्शन मम्मी बघ ना वाकडं झालं.
अरे मी वाकडा झालो याचं काय नाही का?
सोने
आत्या ही सुई आहे का काय आत्या?
धर. अहो मामी तुमची शपथ, दारू काय दारूच्या थेंबल सकट हात नाही लावणार. दहाव्याचा मौतीचा खर्च कोण करेन मेल्यावर?
होय आत्या, बघा ना माझ्या हाताचे झाड कसले भारी येतात, फुलं चालत त्याला 2-4 दिवसातच.
हा बाय, पण ते तुळशीला का म्हणून यायना ते अजून ती मंजुळा तूच लावली होती.
येईन की मग. आता इथे बघा चनी गुलाब यायला लागले, मस्त कलर.
चिनी गुलाब म्हणतात.
चिनी नाही म्हणत हं.
मग
चनी गुलाब म्हणतात ना.
चनी?
हा
अरे रामा, चिनी गुलाब म्हणतात.
जाय बापू कुठे चालले?
जावाय बापू
का हो मामी आवाज दिला?
नीट बसा.
हा राहू द्या. बरं बोला ना, काय म्हणता?
आज गटार ये, गावात फिरू बिरू नका,
हा नाही नाही
नाही तर या फिरून आणि या पिऊन परत तमाशा जगाला.
मामी तुम्हाला खरं सांगू का, बंद केली मी. अहो मामी तुमची शपथ, दारू काय दारूच्या थेंबल सकट हात नाही लावणार. जर मी दारू पेलो का तुम्ही गेले म्हणून समजायचे, त्याच्यामुळे मी दारू पिणार नाही.
तुमच्यावर माझा भरोसाच नाही.
आत्या तुम्ही गेल्यावर माझं काय व्हायचं?
तू तर माझी वाटच बघ, लगेच मी चालले गर्दाडात.
नाही
शपथ बघू ना मग. खडा खाणला का?
किती कॉल लागेल?
माप घ्यायचं ना माझं.
टेलर आता गावात आहे की नाही बघावं लागेल.
बाई लय अवघड आहे.
बरं का तुम्हाला आहे ना खरं सांगतो, मी आजपासून काय दारू पिणार नाही, काहीच नाही. गटारी बिटारी तिकडे चुलीत जाऊ. मी आता काय करतो, गावातून एक फेरफटका मारून येतो, फक्त हिंडून येतो, पेलच खात नाही.
आता फेरफटका मारायला गेल्यावर काही करू नका, शपथ खाली माझ्या सासूबाईची.
हा नाही नाही शपथ खाली ना, परत खोटं वाटतं का?
हा
ह्या बघ मामी शपथ मी दारू पिणार नाही. आलो गावातून येडा करून.
हा
लवकर या.
हा.
आत्या आत्या इकडे बघा काय व्हायला लागलं. आत्या आत्या
जसं लागला बाहेर डोळा फाडफाड करायला. भेव वाटतं मला, हिचं काही सांगताच येत नाही. हिचा एक डोळा मला वाटतं काढूनच घ्यावा.
नाही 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 नाही, हे खोटं बोलत नाही कधी.
लागलीच फाडफाड करायला.
आता काय करत आहे आत्या, मला टेन्शन आलंय.
उठ
उठू का? काम करीत आहे.
उठ, नाही तर तुझ्या डोक्यातच ती कुंडी घालते. डोळा फाडफाड, डोळा फाडफाड, चार बाऱ्याच करीत तेच होत आहे पुढं. हिचा डोळा ना थांबत, हिच्या डोळ्यात मिरचीच घालते.
Shantabai, Shantabai, Shantabai.
हम्म.
अरे इकडे ना ते बघ, अरे इकडे, अरे ते बघ. हा तू पण ना सेम आत्यावर गेलाय, सेम आत्यावर. तुझ्या पण आत्यात काही फरक नाही राहिला असं वाटायला लागलंय. त्या पण मला नुसतं त्यांच्या माग पळू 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 घेत्यात आणि मी नुसतं पळायचं. हा एवढंच कामाला आहे मी अजून. त्यांचा एक जावई बिनकामाचा. अरे इकडे ना वर ये, अरे वर ये ना, चाललाय खाऊन घे. नाटक तर लय येत, कधी मोठं व्हायचंय? एवढंच आहे छटाकभर खात नाही काही नाही. इकडं बघा आमच्या आत्याबाई अशाच झाल्यात नुसत्या खाऊ खाऊन. तसं खायचं जरा तू, समजलं का तुला?
अगं झालं का रेशमे?
आल्या आत्या, झालं.
बरं बसले इथं.
कुठे आहे का त्यो? कुठे गेलाय? हा उठून कुठं पडला का काय?
अगो बया, अगं काय सांगती सोने, तोंडात माराय कुणी काय त्यांनी बेकावर आणलंय, सगळे लोक बघत्यात हसत्यात.
त्याच्यासाठीच तर आले ना. त्याचं असं मऊ करते ना आज त्याला. तो माझ्या
अगं तुला तिकडच काय झालं त्याला मऊ करायला ठेवायचं ना तिकडं बांधून.
तिकडं तसं केलं म्हणून इकडं आलाय ना त्यो तुमच्याकडे लाड घालायला.
लाड घालाय नाही बाई, लय म्हणायला कार केलाय त्यांनी. काय काय कुठं नाही करीतोय तो, ह्याला मागतोय 20 रुपये, त्याला मागतोय, नुसतं भीक मागत सुटलाय.
आता मी आले ना कसं भीक मागवतो मी बी बघते.
बाई थोबड थोडची आली का? आता काय खरं नाही. एक माणूस आला होता ते काय कमी होतं का? आता ही बी आली का? अरे देवा, आता मला वाचव. यांच्या सगळ्यामध्ये ना मीच असं महापीठ नाही झाला तर त्याच्यावर पुढं तेच खरंच आहे.
वडीत नाही बाई त्याला, फरफरा वडीत नाही.
बघ ना आता काय करते मी. येऊ दे त्याला, घरीच येऊ दे. कुठे गेलाय पण तार पडलाय.
अयो ताई,
सकाळीच गेलाय.
हा आता हे काय
तुम्ही कधी आल्या? हा होय. अहो काय बडबड मग एवढं काय तापल्यात? चहा पाणी काय?
कुठे आहे तुझा भाऊ त्यो?
ते मा भावाचं काय मागा सख्खा भाऊ एक आहे, हाय ना आत्या?
पाणी दे तिला.
आता ते तुम्ही विचारलं का आधी? हा दुसरं चाललंय घासापाटी. मला वाटलं पाणी फिणी दिला असं, दुसरं लगेच सुरू बाळा लेकीच.
हा ना,
पाणी द्यायच्या आधी तुझ्या सुनाने एवढी बडबड चालवली.
हो बाया
अगं जाऊ दे, पाणी पी, शांत हो जरा. येईनच तो बघ आता, आता झुलतच येतोय बघ, झुलतच येतोय बाई.
येऊ दे ना, त्याच्या टांगड्यात काढते मी आज.
नाही येणार, तुमची शपथ खाल्ली ना मरताना.
कशाची शपथ आता का माझी शपथ खाल्ली चार बाऱ्या, बघितलं का?
अयो शपथ खाल्ली चार वेळेस, चार वेळेस.
अयो देवा, काय बाई नवरा करून दिलाय तुम्ही.
आम्ही कुठं करून दिलाय म्हणून इथं केलाय.
दिलाय आता ते मनाने तुझं होत ना हे गुळाचं काय म्हणतात ते, हे तुला कळालं नाही ना बाय सोने, आमचा राग येत होता तुला, घेतलंय पदरात पाडून, काय म्हणतात दोडन हसून करा आता गोड.
तवा लय चांगला होता ना, आता झालंय.
हा एवढा काय ते काय साधा सुद्धा आहे वय ते, अरे दुनियाचा पेताड.
माणसाने चांगलं असावं थोडं. काय असतं दारुनी ना घर संसार बरबादच होते, अजून काय नाही होत. इथं आत्याची इज्जत करत नाही काय नाही, सासूची किती इज्जत असती, कसं राहावा.
काय नाही होत.
आता लागली बाई तुझी सोन लेक्चर द्यायला, पाणी सुद्धा पाहिजे ना कुणी मला. आले मी नमून थमून तरी
जा पाणी दे,
आणि ते हळू पाणी लागल नरड्याला, हळू.
पाणी दे तिला. शांत
पाजलं तर लागल ना नरड्याला.
शांत राहा, तिच्यावर नको डोकं हे करू.
अच्छा बाबांनी माझ्या डोकं काय कमी पिकवलं का आता? आता ही बाई राहिली अजून.
त्याला नाही नाही त्याला मऊ कर. लय मला वैताग दिलाय सोने, काय करू तुला, मला खड्डा खांदायचा बघतोय त्यो.
मीच त्याला खड्ड्यात ढकलून देते आता. बघ, येऊ दे त्याला माझ्याकडे, येऊ दे.
तो काय साधा आमच्या डोक्याला त्रास केला का? आता म्हणशील परत मम्मी मला अशी म्हणायला लागली.
डोकंच बंद झालंय माझं सगळ्यांच्या पुढं.
धरा पाणी प्या, हळू प्या, हळू.
विसून लय काळजी घ्यायला लागली बाई आज माई.
हावसानी केला पतीन त्याला फुटली रगत पिती.
तसंच झालंय माय संग, रगत कितीच फुटली.
जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, होईन सगळं नीट होईन.
हा ना.
पण तू काय कर, त्याला ठेवू नको बाया, आमची तर त्याच्याकडे ठेवू नको त्याला, आणि आमच्या दारात त्याला आणू नको परत.
हा फक्त घेऊन जा इथून. हा
तू तपली, तुझं नशीब आण तू.
आत्या का म्हणून टेन्शन घ्या, त्यांनी सांगितलं नाही पिणार, ते फक्त फेरफटका मारायला गेलेत गाव.
आयला आज वातावरण तर लयच भारी झालंय बा. चला म्हणलं आज जरा नदीवर बांधाऱ्यावर फेरफटका मारा. काय लय पाणी वाहतंय. आयला इक्याने इकडे येत काय? आयला पार्टी चालू आहे काय नु. चला आपण तर काही पियत नाहीत, चाकणा तर खाऊ. हा चल पॅक भरलेत.
काय किशोर, कस काय वातावरण?
मस्त आहे.
घे घे गटरी ये, घे भाऊ.
घे घे
काय पोरा हो, पार्टी चालली काय?
आयला हे कुठून आलं रे?
आयला आल तर फिरत फिरत.
घ्या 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 पोराला.
ए आय घे राजे.
काय घ्यायचं काय काय
हायला नाही बाबा, बंद केली मी. सकाळी सासूची शपथ खाऊन आलोय मी, दारू पिणार नाही म्हणून.
काय रे तर काय
हा चकना विकना खाईन पण दारू नाही पिणार.
अरे काय नाही होत बाबा, गटरी हा आज गटरी आहे,
हा आईला लय तयारी चालते तुम्ही आज. हा लय तयारी चालते. एकच नंबर या.
भारी झालंय ना.
हम्म हम्म नाही भाऊ.
थोडे घ्यायची का मग? बोलची का मग?
थोडी घे गटरी आज.
नको नको, सासू मरण मी सासू शपथ घेऊन आलेलो आहे.
अरे आम्ही बायकोची शपथी खाऊन आलो आणि तू सासू मेली म्हणून काय आलं, मरू दे, तिची शपथ खाल्ली का ती. काय बरं एक पॅक झाला, जोडीदार आहे आपला, आज गटरी आहे, नाही म्हणू नको.
या जावे येत राव तुम्ही गावचे आमच्या. घ्या थोडा थोडा.
नको भाऊ, सासूची मी शपथ घेऊन आलेलो आहे.
अहो आम्ही बायकाच्या खाल्ल्या तर सासू काय, सासू किती काय येतात अशा सासू.
सासूचा मी लाडाचा जावई आणि मै लाडकी सासू आहे. घेऊ होय
घ्या घ्या उलची, काय नाही होत.
सासू मरण ना राव.
यांनी पार्टीत नाही घेतलं ना, यांची गेमच करतो.
अरे मेले तर मेले सासू, किती का सासू आणू आपण. घे तू.
अरे हो, विषय त्यो नाही, मी लोकाला 220 रुपये मागवतोय आणि मी दहाव्याचा मवतीचा खर्च कोण करेन मेल्यावर?
तुझ्या सासूचा जाव्याचा खर्च मी करतो, मरू दे मेली जर.
दहाव्याचा करशील का? आणि मवतीचा
हा धर.
मग मी करतो.
मग त्याचा केशवर कर.
तू करशील का?
हा, आम्ही मिळून करू सगळे,
दहाव्याचा आणि मवतीचा तुम्ही तेराव्याचा
धर.
आम्ही मिळून कर.
करा.
हा
हा, तू लाकडाचा कर.
धर बाबा आपली.
मग जमन. थांबा थांबा, मग बघतो. सासूबाई लय वाईट वाटते, पण आता काय दम नाही निघत, मान नाही मोडत त्या दोस्ताचा. लय कडक पॅक भरला रे सासूबाई.
घे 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 घे.
ऐकला?
माल कसा आहे यशा?
लय कडक आहे.
माल कस काय?
अरे तुम्ही वातावरण लय भारी पाहिलं रे, पण
कस काय निसर्गरम्य एकदम वातावरण. अशा निसर्गरम्य वातावरणात प्यायला बसलंच पाहिजे.
तू खड बी कडक. तू घे ना, तू नाही घेत का?
नाही, मी चकना खायला आलो.
तू नुसतं चकना खायला आला का? कशाला आणलाय वज वकरच? ही आपली दोस्ती आहे ना, मरेपर्यंत आई अशीच राहिले पाहिजे. हे दोस्ती हम नहीं तोड़ेंगे,
तोडेंगे
तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़.
तोड़ेंगे हे दोस्ती हम नहीं तोड़ेंगे,
हम नहीं तोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ ना.
मगर सासूबाई को ना छोड़ेंगे.
ए बावचळते सासूबाई सासूबाई सासूबाई, हे येतानी बावचळते, झोपल्यावर बी बावचळते सासूबाई सासूबाई.
आता बस. हा
वाळली साडी.
कस काय याय नाही ग मम्मी, सकाळपासून झालंय मी आलेली, अजून याचा तपास नाही, घरात पाय नाही कसाच.
असंच असतंय.
अग सोने, आता तरी बघ, आता तू येऊन किती वेळ झाली, आजूक त्याचा तिसरा पार होस तर त्याचा घरात पत्त्या नसतोय.
बघ ना, मी कव्हाची आले, वाट बघते मी त्याची एवढ्या माणसासारखी.
अहो ना बाजूला.
बया
अहो मावशी, तुमचा जावई तिकडे दारू पिऊन पडलाय.
काय म्हणलं? प्याला का?
हा.
बघ सोने.
बाई, काय डोक्याला शिन झालाय माझ्या बाई, मला काय करावं ना, कोणत्या रानात जाऊन बसा, काही कळेनाच झालंय मला आता.
रेशमी
आता तुमचं काय व्हायचं आत्या?
चल बर, त्याच कंबरच मोड आज, कंबरच मोड त्याच.
चल चल लवकर चल.
अय, तुझी सासू तिकडे दांडा घेऊन आली.
इकडं दांडा घेऊन आली.
हा हा.
अयो, त्यांनी खरं सांगितलंय, माझी सासू दांडा घेऊन आली, अशी हानती ना मला घरात घालून, लय हाणणार ती मला. आता काय करावं काय नाही, आता बांधारात उडी हाणू का? अयो अयो, मग मला मदत करते ना.
बाजारात कशाला उडी मारायचो, जीव देतो काय? आज तू येडा आहे का?
अयो,
आम्ही काय आला इथं?
आम्ही दोस्त काय आलात मग.
तू मला आणि ना मला आणि.
अरे माझ्याकडे ना एक प्लॅन आहे.
याचा मुर्ता बसवला, याचा जाळ झाला याचा. अजिबात तुम्ही दोघींनी मध्ये यायचं ना, तुम्हाला नीट सांगते मी, बघते ना मी याच्याकडं.
अयो बाबू.
अयो आ.
इकडं काहीतरी वेगळाच राडा चालू आहे. काय हो?
रेशमे इकडे.
काय झालंय?
तू कवा आली?
ए होय पलीकड.
मी होय, मी सकाळीच आले.
हा. अयो मामी, अहो मामी, तिकडे चाललो होतो, नदीच्या कडाकडाने फिरत
काय झालं जावय?
अयो
होतो, रानडुकराने धडक दिली.
आणि तुम्ही कोणचं डुक्कर आहे?
आम्ही गावातलं आहे.
अयो, माझ्या नवऱ्याला काय झालं? आई मी म्हणले होते की नाही, मी तुला म्हणले होते की नाही माझ्या नवऱ्याला तुम्ही शिव्या नको देत जाऊ म्हणून.
अरे देवा, अरे एवढं काय आलदा झालं काय? आमच्यामुळे झालंय काय ते? हा
तुम्ही तर तोंडच बंद करा पार.
होय. आणि एक अयो पायाला बघितलं का?
आणि हे कस काय झालंय?
पायाला तुम्ही बघितलं का नाही पायाला?
इथं कस काय आले?
काय झालं?
मला लागलं, तुम्हाला काळजी नाही का? अयो अयो.
अगं
दुखत आहे?
लय दुखत.
हे सगळे सोने हात नको लाव, हे सगळे सारखे आहेत.
होय. अहो कोणता रान? होय मी काय म्हणते, कोणता रानडुकर होता असा?
अहो, मोठं होतं, आलो असं धडक दिलं.
अहो तिकडं धडकला त्यो, त्याला आम्ही इकडे घेऊन आलो.
अयो,
अहो पण दवाखान्यात जायचं, इकडं काय आहे इकडं?
हे काय डॉक्टर आहेत ना, या बघ हे.
कोणता?
हे काय डॉक्टर आणले आम्ही.
हे डॉक्टर कुठे आले पण?
अरे बाया आत्या, हे डॉक्टर तर गाय म्हशीच आहे.
ते चालला होता.
होय.
हा, ते तिथं म्हैस चेक करायला आलते, मग गाई गडबड त्यांनाच आवाज दिला मग.
ते जनावरांचं इंजेक्शन दिसतंय.
अरे देवा,
जनावरांचा डॉक्टर आहे पण इमर्जन्सी आलो आता.
त्या ते जनावरांचं इंजेक्शन आहे ते, त्याला काय
हा
अहो ते माणसं
होतंय?
काय तर नाही व्हायचं.
बी माणसाला बी देतात कधी कधी
काय नाही,
काय नाही होत,
इंजेक्शन, माणसं
इमर्जन्सी
नाही गेलं
बी केलं ते.
डॉक्टर ते.
तोंड वासून तरी बरं आहे.
द्या हो द्या द्या खोब्यात, खोब्यात द्या, खोब्यात द्या, खोब्यात.
काय नाही होत. खोब्यात देतो.
थोबड तोंडे
आत्या केवढी सुई आहे बघा. आता जावय जावय बापू कोणता
मारू दे, मारू दे, गप तरी घरात मरून पडत.
इथं मार.
बायो आत्या ही सुई आहे का काय आत्या?
धर. ए खोब्यात खोब्यात खोब्यात, ए खोब्यात आण, खोब्यात, ए खोब्यात आण.
खाली घ्या.
ए थांब, ही जर खाली वडीतो. ए थांब, धर
डॉक्टर एवढं का आला तर?
आत्या हे डॉक्टर असं एवढं हालत आहे.
धर, ए धर धर धर, ही धर.
नाही, ते डॉक्टर लय हालत आहे.
काय नाही, काय नाही, सवय मला.
अयो
अयो
खोब्यात दे, खोब्यात खोब्यात दे.
बाई बाई आत्या बाई
तर
बाया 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 बाया.
काढे, अयो अय, दुसरीकडेच घुसलाय.
ए, दे दे
अरे काढे,
दे दे दे.
अरे दुसरीकडे घुसले, काढे डॉक्टर. अरे तुला त्या म्हशी सवय मी माणूस आहे. अयो अरे काढ, अरे दुसरीकडे घुसलाय ते. अयो
अयो, सुई वाकडी झाली.
अयो
अरे ती काय म्हैस दिसली का रेडा तुला?
ओ म्हशीवानी इंजेक्शन दिलं काय तू? बाय बाय. ए ए
अयो, ती सुई वाकडी झाली.
अय चोळा चोळा.
ए अरे ढुंगात चोळ, ढुंगात चोळ, ढुंगात चोळ.
अयो अरे डॉक्टर असा कसा आहे?
अरे थांबा थांबा थांबा, आणखीन एक द्यायचे,
अरे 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 अरे
आणखीन एक?
आणखीन एक द्यायचे, थांबा.
अय बाबा, त्या म्हशीला देत असतो तू किती काय येत? मला एकच असतं बस.
अरे 5 देतो म्हशीला, तुला 2च द्यायचे तर थांब
अरे तू दुसऱ्या जागेवर हाणतो इंजेक्शन.
थांब थांब, काय नाही होत.
अयो आग I
डॉक्टर साहेब, doctor साहेब,
आता उलसक देतो, आता थोडे,
अयो
ओ डॉक्टर साहेब, गाठ
आता
आयचा डॉक्टर यो.
ढुंगाला, ओ ढुंगाला गाठ आली याच्या
थोडे आणखीन.
अयो
इंजेक्शन आणि. अरे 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 जिरण कशी जाग,
काय नाही, काय नाही,
अयो
आता थांबा.
ए गाठ जिरण.
आला परत यो.
एक एक
अरे
अरे नको
राहिलं, एक
अरे अरे
अय बाबा अय.
राहिलं, एवढं शेवट थांब आता.
अरे राजा काय मोठी गाठ आली रे, बापरे.
अरे तो थरथर आलो तो डॉक्टर.
अरे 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 दे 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 दे.
अयो.
अरे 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 अरे.
चोळ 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 चोळ
मार दुसरीकडे हात तू.
दम दम थोडं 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 राहिलं.
अरे जागा होत
चोळ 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 चोळ
काय
अरे
चोळ चोळ.
तमाशा केला.
सोडा.
अ डुगा अ डुगा चोळ चोळ चोळ.
झालं. ए, काढ हात बाजूला.
अयो
बाई काय खरंय बाई, असं असतोय कुठं?
मामी लय डुंगण दुखा लागलंय. म्हशीचा डॉक्टर आहे, दुसरीकडे इंजेक्शन आणतो यो.
ए, गप्प बसा, सोडा. तुझं काय चाललंय रे? इथं दुखण्याचा माणूस तडफडतोय, त्यो माशावणी तडफडायला लागला आणि ह्यो वरावर वरावर खातोय, ह्याला चव लागली वाटत.
अयो मग इंजेक्शन मम्मी बघ ना वाकडं झालं.
अरे मी वाकडा झालो याचं काय नाही का?
सोने थोबाड गप करते का?
काय बाई असं असतं का? सगळं खानदानच येडं आहे यांचं दिसतंय मला
आणखीन एक एक
अयो
तर.
अय, इंजेक्शन खोललं नाही ना?
हा हे बघितलं का नुसतं लॉलीपॉप
नाही.
वाकडं झालंय.
आणताय.
प्याकुडे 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 औषध औषध
काय बाई काय खरं नाही. काय मित्र येत
ते औषध बघ बरं.
औषध औषध पाजा.
काय कसलं औषध आहे?
औषध कसलंय काय ना ते.
औषध येते.
ओ डॉक्टर कसलं औषध आहे?
औषध
दाखव इकडं. अरे ती म्हैस तपासताना गोमतारच आलंय गाड्या.
गोमता रे
गोमतार केलं काय? आईला काय डॉक्टर यो ये.
डॉक्टर. आणि तुम्ही ती म्हैस तपासायला गेले, ती गाभण राहिली का?
राहिली नाही.
मला नका ठेवा.
आईला इंजेक्शन त्याच्याच दिले काय बाबा यांनी?
आता काय खरं नाही, आता राहतो का काय मी?
Bye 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 bye.
सोने,
काय नाही होत.
तुझ्या नरड्याचं असं लाकूड खुसू का?
होय काय तर मरणाचं नवऱ्याला हाणायला आलत्या आणि नुसतं त्याच्या पार त्याला गोदीमध्ये घेऊन घेऊन बसल्यात कावाच्या.
बोंबलं ते कशाला या? हा पळपळ येतंय.
बर का डॉक्टर, ते रानडुकार जर भेटलं ना त्याला 5 नाही 10 इंजेक्शन द्या त्याला.
दहा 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 देऊ दहा.
लय जोरात धडक दिली तिने मला.
जरा औषध प्या, ते गोमतार चांगलं असतं.
अयो अयो नको ते बाला गोमतार पाहिजे ते डॉक्टर.
चांगलं असतं, चांगलं असतं, दुखण्याला चांगलं असतं.
चांगलं असतं.
घ्या.
माझ्या बायकोला पाजलं तर जमन का डॉक्टर?
जमन जमन.
येडी आहे थोडी, जाणे होय ना.
काय म्हणले तुमचं जवळ झालं तुमचं.
हा
अगं सोने, पर दुकान तिथंच कस काय धडकलं, दुसरीकडे का नाही धडकलं?
अयो अयो पाणी घ्या.
हा ते बी खरंय.
एक मिनिट ते औषध आणा बरं इकडं जरा.
हा
अयो
त्या बघा
अगं रेशमे, ती दारू आहे दारू.
म्हणजे ह्यांनी आपल्याला येड्यात काढलंय. थांबा एकच मिनिट, मिनिट एक मिनिट.
शब्द घेतोय माझ्या.
दाखवा भाऊ, हात दाखवा.
अयो
लय नावडगी. नाही काय नाही करीत, लई तुम्हाला नवऱ्याचा जीव आहे मला माहित आहे.
अयो आ त्याच्या खाली सुई आहे ना, असते ना, हे डॉक्टरने लावलंय.
होय बँडेज पट्ट्या कमून लावल्यात
उपास रोज रेशमे, उपास.
अयो अयो
बघितलं का?
सुई हाय वय, सुई हाय वय.
काय
हा
आ
काहीच नाही.
हे काय
सोने बघितलं का?
सलाईन नाही म्हणते त्याला, सलाईन.
कोणता डॉक्टर हे?
थोबाड तोंडाचा रोग आला सकाळ माझी शपथ खाल्ली आणि हे माकड बसले.
जवळ तुमचं खुशाल माझ्या शपथ खाती.
हा
हा लाज वाटते का तुम्हाला?
येड्यात काढले कुशाला, एवढं येड्यात काढतात का?
येड्यात काढी त्यात. हा ठेवतो का डोक्यात आता?
हे असे मित्र जमा केले काय बेवडे चिवडे?
हा हा पोरीला माझ्या फशीत
हा
डॉक्टर
शब्द खाले शब्द.
ए पळा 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 ए पळा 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 ए पळा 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 पळा.
काय सोने सोने.